गोव्यामध्ये एका मातेनंच पोटच्या मुलाची निर्घृण हत्या केल्याच्या बातमीनं अख्खा भारत हादरला. एका कंपनीची सीईओ असलेल्या उच्चशिक्षित हुशार मातेनं पोटच्या मुलाची हत्या करून ममता, माया हे शब्द कलंकित केले, यामुळे सगळीकडे संतापाची भावना दिसतीये. सोबत अनेक प्रश्नही या घटनेनं उपस्थित केले आहेत. त्यात सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असा की समस्या, वाद कोणताही कोणाशीही असो, पण त्या निरागस चिमुकल्याचा नेमका दोष काय? या प्रश्नासह अनेक निरुत्तर करणारे प्रश्न उपस्थित होत आहेत. पाहूया या धक्कादायक घटनेविषयीचा सविस्तर रिपोर्ट.
पोटच्या मुलाची हत्या आई करेल? ती सांगतीये तेच हत्येचं खरं कारण. पतीशी भांडण, बाळाचा काय दोष? गोव्याच्या हॉटेलात पोटच्या मुलाला आईनंच अत्यंत शांतपणे आणि तितक्याच क्रूरपणे हत्या केल्याच्या हादरवून सोडणाऱ्या बातमीनंतर असे एक ना अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. त्यामुळे देशातले नागरिक सुन्न झालेत. बंगळुरूतल्या एका स्टार्टअपची सीईओ असलेल्या सूचना सेठनं पोटच्या निरागस चिमुकल्याचा मृतदेह पिशवीत भरला. त्या पिशवीसह टॅक्सीने ती बंगळुरूकडे निघाली होती. त्याचवेळी हॉटेलच्या कर्मचाऱ्यांना रक्तानं माखलेला टॉवेल तिनं मुक्काम केलेल्या रूममध्ये सापडला. त्यानंतर त्यांनी गोवा पोलिसांना माहिती दिली.
आई मंगला पुलिस स्टेशन के स्टाफ से हमने रिक्वेस्ट किया कि एक बार तलाशी ले लो. जब इनके लगेज ओपन करके देखा तो उसमें बच्चे का डेड बॉडी मिला. होटल के सुपरवाइजर के कंप्लेंट में मर्डर का एफ I R register KIA. Immediately Paresh के टीम इधर से चित्रदुर्गा डिस्ट्रिक्ट पहुंचा. आई मंगला पुलिस स्टेशन में वो लेडी को हमने डिटेन किया, वहाँ पे अरेस्ट किया, वहाँ पे कोर्ट में पेश किया और ट्रांसिट रिमांड लेके अभी गोवा में जज के पास जज के पास प्रोड्यूस कर.
त्यांच्या सूचनांचं टॅक्सी चालकानं अचूक पालन केल्यामुळे तिला सोमवारी रात्री कर्नाटकातल्या चित्रदुर्गामधून अटक देखील झाली.
पिल्लो अगर मुंह के ऊपर लगा के ज़्यादा प्रेशर से क्लोज किया तो तब क्या होता है, नाक और माउथ दोनों क्लोज हो स, हो जाता है. लेकिन अ, जो इसको सह रहे हैं उसको दम घुट के वो स्ट्रगलिंग शुरू करता है. जो प्रेशर मुंह के ऊपर रहता है, ऐसे हिलने से भी कभी कभी ये जो लिप्स रहता है, नहीं तो नाक का रहता है, उधर थोड़ा इंजरी होने का चांसेस रहता है. ये इंजरी होके ब्लीडिंग भी हो सकता है. कभी जोर से मुंह खोलने के कोशिश में ओके जीभ दांतों के बीच में अटक भी जाता है.
पोटच्या मुलाची घटस्फोटित पत्नीनं हत्या केल्याच्या बातमीनं हादरलेल्या व्यंकट रमणनं चित्रदुर्ग गाठलं. तो इंडोनेशियाची राजधानी जकार्तामध्ये नोकरी करतो. हत्येच्या काही क्षणाआधी तो चिमुकल्याशी व्हिडिओ कॉलवरून शेवटचं बोलला होता. जड अंतःकरणानं त्यानं चिमुकल्याच्या मृतदेहाचं पोस्टमार्टम करण्याची परवानगी दिली. कदाचित त्याला सुद्धा स्वतःच्या कानावर विश्वास बसला नसावा की इतकी उच्च शिक्षित, हुशार, जिच्यासोबत दहा वर्ष संसार केला ती सूचना असं टोकाचं पाऊल उचलेल. सूचना सेठ ही मूळची पश्चिम बंगालची रहिवासी असून तिचं बंगळुरूमध्ये वास्तव्य होतं. तर ए I developer असलेला तिचा पती व्यंकटरमण हा केरळचा रहिवासी आहे. दोन हजार दहा मध्ये हे दोघं लग्नबंधनात अडकले. ए I ethics लिस्टमध्ये जगातल्या शंभर प्रतिभावान महिलांमध्ये सूचनाच्या नावाचा उल्लेख आहे. दोन हजार एकवीस साली तिचा या यादीमध्ये समावेश करण्यात आला होता. ती आर्टिफिशियल इंटेलिजन्स एथिक्स एक्सपर्ट आणि डेटा सायंटिस्ट आहे. डेटा सायन्स आणि ए आय मध्ये काम करण्याचा तिला बारा वर्षांचा अनुभव आहे. ती डेटा अँड सोसायटीमध्ये मोझिला फेलो, जगविख्यात हार्वर्ड विद्यापीठाच्या बर्कमन क्लेन सेंटरसह रमन रिसर्च इन्स्टिट्यूटमध्ये रिसर्च फेलो आहे. ती सीईओ असलेल्या the mindful A I lab या कंपनीकडे ए आय नीतिशास्त्र, मशीन लर्निंग सिस्टीमचा विकास आणि स्केलिंगमध्ये तिचं कौशल्य आहे. या कंपनीला data science project life cycle आणि वास्तविक जगात आर्टिफिशियल इंटेलिजन्स सिस्टीम तैनात करण्याच्या आव्हानांची माहिती आहे. व्यंकट आणि सूचनानं एकत्र नऊ वर्ष संसार केल्यानंतर त्यांच्या संसार वेलीला गोड गोंडस फूल उमललं. त्याला जेमतेम वर्ष उलटतं न उलटतं तोच दोघांमध्ये वादाची ठिणगी पडली. अखेर दोन हजार बावीस मध्ये दोघांनी घटस्फोटासाठी न्यायालयात धाव घेतली. व्यंकट त्या चिमुकल्याला भेटू शकतो असा आदेश न्यायालयानं दिला. तो आदेशच चिमुकल्याच्या हत्येचं निमित्त ठरल्याचं आतापर्यंतच्या तपासातून समोर आलंय. तीन महिन्यांपूर्वी तिनं फिश टँकमधील माशासोबत खेळतानाच्या फोटोला what will happen असं हॅशटॅग दिलंय. त्यामुळे तिनं हा कट अनेक महिने आधीच रचलाय असा संशय व्यक्त होतोय. त्याच पोस्ट खाली अनेक जण तिच्या विरोधात राग व्यक्त करताना दिसतायत. सूचनाला मुलगा आणि पतीची भेट होऊ द्यायची नव्हती. त्या हट्टापोटी तिनं अघोरी क्रूर मार्ग निवडला असावा आणि चिमुकल्याची हत्या केली अशी शक्यता वर्तवली जातीये. चिमुकल्याच्या हत्येनंतर तिनं हाताची नस कापून स्वतःला संपवण्याचा अपयशी प्रयत्नही केल्याचं बोललं जातंय. तिन्ही जगाचा स्वामी जिथं आई विना पोरका होतो असं म्हणतात, कारण आई मायेचा सागर असतो. तीच इतकं टोकाचं पाऊल उचलत असेल या शंका उपस्थित होत राहणारच. पण अनेक निरुत्तर करणारे प्रश्न सध्या सामान्यांना पडतायत. तपासाची चक्र जलद गतीनं फिरवून पोलिसांनी त्यांची उत्तरं जलद गतीनं शोधावीत.
बेळगावहून अक्षता नाईकसह रशीद इनामदार, Pudhari news.